तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं महाराजांच्या इथं रांगोळी काढलेले, फटाके वगैरे पोरं फोडते ती. आणि हा समोरच महाराज आपल्या महाराज आहेत आणि महाराजांच्या कमानीला अ, आकाशकंदील लावलेले आहेत. अ, तीन चार बाजून, तिन्ही बाजून लावले आहेत मित्रांनो, सॉरी, तिन्ही बाजून आकाशकंदील लावले आहेत. आणि हा इथं मोठा भगवा ध्वज फडकलेला आहे. आज अ, हा सकाळी लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ आहे बरं का मित्रांनो. आणि पोरं इकडे फटाके वगैरे वाजवत आहेत सकाळ सकाळी. आणि इथंच महाराजांच्या इथं मोठा असा कंदील अडकवण्यात आलेला आहे मध्ये. आणि हीच ती चेतन फोटोग्राफी, अ, शिवशंभो, शिवदैवत शंभो किराणा स्टोअर, अ, चेतन फोटोग्राफी. आज चेतन फोटोग्राफीचे मालक इथकडे जाग्यावर नाहीत आता, अ, बाहेर गेले तर त्यांचे मोठे बंधू अ, पप्पू शेठ दुकानात आहेत. शेठजी जरा फ्रंटला आहे की शेठजी या की जरा फ्रंटला दिसू द्या. हां, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे दुकानात असतात पप्पू शेठ आमचे, पुण्याला असतात ते आत्ता आलेत. आणि बाळ्यानं आमचं दुकान खूप चांगलं सजवलं आहे. अवतीभोवती आकाशकंदील लावलेले आहेत आणि झाडावर लाईटिंग लावलेली आहे. अं, मस्तपैकी रांगोळी काढली तर तुम्हाला दिसतच मित्रांनो. सकाळी सकाळी आपल्याकडं रांगोळीचा घरा घराच्या समोर काढायचा चालला मित्रांनो. तुम्ही बघू शक बघू शकता आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाची पूर्ण तयारी चालू आहे इथं. अं, रांगोळी वगैरे काढायची चाललेली आहे. तुम्ही बघू शकता आमच्या इथं चेतन फोटोग्राफी या दुकानासाठी बनवलेला हा मोठा असा हार आणि हा गाडीला बनवलेला हार आहे. आणि त्याचबरोबर हे घरातले सर्व अ, लहान सहान देवारा याच्यासाठी बनवलेले हार आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही, रात्रीच हार बनवण्याचं प्रोसेस चालू होती. दोन वाजता बाळ्या रात्री झोपला आमचा हार वगैरे बनवून.